सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
टेम्पोची दुचाकीला धडक, एकाचा मृत्यू, दोन मुले जखमी. जत येथील सोलनकर चौकात कुंभारीहून भरधाव वेगाने आलेल्या टेम्पोने मोटरसायकलला धडक दिल्याने शंकर तानाजी पवार वय चाळीस, राहणार विठ्ठल नगर जत यांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन मुले देखील गंभीररित्या जखमी झाली असून त्यांना पुढील उपचारासाठी सांगली येथे हलवण्यात आलं आहे. ही घटना गुरुवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. संभाजी चौकातून मुलांना खाऊ घेऊन शंकर पवार हे आपल्या घरी सोलनकर चौक येथून विठ्ठलनगरकडे जात असताना हा अपघात घडला. टेम्पो चालकाने अपघातानंतर गाडी न थांबवता पोबारा केल्याने जत पोलीस शोध घेत आहेत. घटनेनंतर नागरिकांनी तिघांना जत ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी शंकर पवार याचा मृत्यू झाल्याचे जाहीर केले, तर दोघा जखमी मुलांवर प्राथमिक उपचार करून तातडीने त्यांना सांगलीला हलवण्यात आलं. ही बातमी समजताच विठ्ठलनगरवर शोककळा पसरली आहे. जत ग्रामीण रुग्णालय पाहण्यासाठी नातेवाईक व मित्र परिवार यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. अधिक तपास जत पोलीस करीत आहेत.